शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबत उपमुख्यमंत्री पवार यांनी केलं पुन्हा मोठं विधान. म्हणाले, अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल, असे स्पष्ट आश्वासन दिले. या निर्णयाचा शेतकऱ्यांसह त्यांच्या नेत्यांकडून केली जाणारी मागणी आणि त्यावरील सरकारची भूमिका यांच्या संदर्भात हे विधान महत्त्वपूर्ण आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारण्याचा सरकारचा कधीही विचार नव्हता, असे उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. त्यांनी खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बी बियाणे, खतांची उपलब्धता आणि पीक कर्ज वाटप यांचा आढावा घेतला. राज्यात बी बियाणांचा पुरेसा साठा आहे. मात्र डीएपी खताची काहीशी टंचाई भासत आहे. त्यासंदर्भात मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात येणार आहे. अन्यथा आंदोलन करणाऱ्या बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे, असेही उपमुख्यमंत्री यांनी सांगितले. राज्यातील विविध पक्षाचे नेते मुख्यमंत्र्यांना भेटत असतात, ही महाराष्ट्राची संस्कृती राहिली, असे ते म्हणाले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.